अगं उचल उचल.
अरे मुक्या, इकडे ये.
अगं खाती का नाहीये?
इकडे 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 ये लवकर.
ये इकडे.
जरा हात लाव की. अरे मुर्द्या मला नाही, याला याला. हा. अरे बाजूला हो की.
आ, आ,
आता आता. अरे उचल की. काय झालं?
अरे कुसाळ टोचल्याला सण होत नाही तिला.
उचल.
आदा, वेतन.
अरे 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 काय रे?
अरे अरे
अक्कल आहे का साहेब? या मायलेका तुम्ही लई चढवून ठेवलंय सा.
नाही तर काय? अरे मी तरी काय करू? अरे हिचं लई उपकार आहेत माझ्यावर. चंद्राची आई गेल्यापासून हिनच तिला लहानाची मोठी केली, म्हणून मला काही बोलता येत नाही.
म्हणून तर आम्ही गप आहे, नाहीतर या मुक्याचा लंगूट केव्हाची शिव टांगला असता.
ठंडे ठंडे पानी से नहाना. मावशी मावशी मावशी, मावशी,
काय झालं? अगं का घाबरलीस?
कोण कोण?
कोण समजले, तो कुसाळ्या मुडदा असेल. आज त्याचं प्याकाटच मोडते. ए मुडद्या, कुठं आहेस रे? ये बाहेर ये, बाहेर ये. हा, हा, हा. पिपाखाली लपलास होय रे? निघ बाहेर, निघ. तुला हाच मौका मिळाला होय रे? हा? थांब, तुझा किंमत करते. हा? उड्या मारते, उड्या मारते. हा? थांब थांब. हा, हा, पळ, कुठं पळतोस रे? कुठं पळतोस? अरे आ, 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 ए, थांब थांब. ए! हा? अगं ह्याला घाबरलीस होय का तू? हा?
बेडू कसं झाला?
हा झाला?
नाही, आला आला कसा आला?
अगं त्या बोरीतून आला असेल तरी त्या भाज्याला म्हणत होती की बोरी लिपून घे. अगं उघडी ठेवली म्हणजे काय बी घुसतंय आतमध्ये. जा तू आंघोळ करून घे, जा, पाणी थंड होते. मी आता ह्याला तळते आणि त्या मंगळाच्या सुरळीतच घालते.
हा. ए, अरे मला शानपण नको शिकवूस. बोकाशिवाय चामडा असतं कधी? चामडा असली की बोका आलीस. अरे असली लई बोका शिवल्यात मी आतापर्यंत. होय, आणि ती सुद्धा मोठी मोठी.
ए, हे सगळं मागणं मग त्याला अंगठ्याला चाल.
झालं का चपला?
होय होय, अहो कमाल झाला की व.
मग द्या की.
हे घ्या.
आहे घ्या पैसे.
अरे
काय कान काय रे, पण फुक्कट चालले. 5 वर्ष झाली लगीन होऊन, अजून पोरबाळ काय नाही.
अरे तिचा नवरा छक्का.
ला शरम मला लय खरंच सोडून दिली. तिला जाऊन सांगतो, जा सांग जा. ए तू जेव्हा तर ए मुकिया तुझे घालू का पाणीत बुक्का? काय ते झालं वेगळ्या. काय सांगणार, बोलायला कुठे येतं?
काय बोलते?
ए अंकला चाल.
लगीन माझं 5 वर्ष झाली. होय. काय मुलबाळ नाही मला. तू मला 5 वर्षात 10 परत येणार. पटकी आहे तुला ती मुर्दा बशीला तुझा. अरे मुक्का मुक्का म्हणताना लई शहाणा झालास की तू.
मुख्या झालं की नाही तुझं? माणसं तयार झाली, चला आटप आटप लवकर.
चल ग चंदा. हा चला. हा हा चला. हा चल. हा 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 हा. अरे तू कुठं उठलास? माहित आहे ते भात खात नाही. वाक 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 म्हणते ना वाक. अरे तू कुठे येतोस? नाही, आणि रेडा कोण तुझा भात सांभाळेल? नाही, तू यायचं नाही. नाही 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 म्हणते ना. नाही, अरे चल. नाही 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 नाही, चल रे, चल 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 चल. नाही, मारी ना, मारी नाही. नाही,
टुक टुक मकड टुक
मारी ना. आता जाऊ दे त्याच्याकडे लक्ष, तुझ्याकडे जाऊ नको, जाऊ दे, मरू दे.
तुमच्या बरोबर मार्ग मावशी.
चल चल चल. बर मुडद्या, जा म्हणलं ना. आता जा, नाही तर चपलीनच मारेन.
जाऊ दे का मावशी?
अगं तिथं काय काय थेर करल तुला माहित नाही, बाराच आहे ते. जा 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 म्हणते ना, जा. चल रे, चल रे, चल. आणि बाहेर धरून ये.
हे बघा यमराज साहेब, हे लूप कुलूप तांबी लांबी विरोध निरोध याचा काय उपयोग नाही बघा. अहो लोकसंख्या भरमसाठ वाढत चालली आणि त्यातमध्ये बेकारी आणि बेकारातले फालतू लोक पुढारी व्हायला लागलेत हो. तेव्हा तुम्ही खाली या आणि एकेकाला उचला. सगळ्यांच्या बद्दल मला माहिती आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या मागे आहे.
अरे ह्याच्या माग लागण्यापेक्षा देवाच्या माग लाग.
अगं ह्योच खरा, बाकी सगळं खोटं. देवाच्या नावानं बोंबलून बोंबलून देव कधी खाली आलाय का? पण ह्याचं नाव तू घे नाही तर घेऊ नकोस, पण ह्यो खाली येणार आणि आल्यावर तुम्हाला घेऊन जाणार.
जळलं तुझं लक्षण. अरे ह्या माकडापासून काहीतरी शिक.
काय माकडापासून शिक हेच ना की तोंड असून बोलायचं नाही, डोळा असून बघायचं नाही आणि कान असून ऐकायचं नाही. उद्या तू म्हणशील हे असून ते करायचं नाही आणि ते असून हे करायचं नाही. बरं झालं आमचा बाप शहाणा, त्यानं तुझं ऐकलं नाही, नाही तर आमचा जन्मच झाला नसता.
मुडद्या, तुझं तोंडच बंद करते. चल.
मी सोडणार नाही. गप. नाही नाही सोडणार, नाही सोडणार. अरे अरे अरे
मावशे, तोंड का बांधलंय गायचं?
आ? अगं सारखी वटवट वटवट करते, डोसकं उठवलंय माझं.
अगं म्हणून काय झालं, इतक्या वर्षानं वाचा आली, बोलू दे की त्याला. थांब मी सोडते. हा
अगं सोडू नगस, काय बोलल त्याचा भरोसा नाही.
बोल बाबा, बोल बोल.
काय दबाय, काय रात्री गवताच्या गंजी मागे सरपंचा बरोबर कसला खेळ चालला होता?
अरे गप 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 गप. अगं सोड सोड, बोलू दे बोलू दे.